आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स, लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शहर आणि जिल्ह्यात करण्यात आलेल्या विविध रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्ती योग्य पद्धतीने व्हावी, नागरिकांना चांगल्या वाहतूक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी PCRS ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. या ॲपवरून सर्वसामान्य जनतेला आता आपल्या परिसरातील रस्त्यांची तक्रार करता येणार असल्याची माहिती अधीक्षक अभियंता संजय माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शासकीय विश्रामगृह येथे सार्वजनिक बांधकाम विभागाची पत्रकार परिषद झाली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, कार्यकारी अभियंता अजय भोसले, सहाय्यक कार्यकारी अभियंता रोहित रव्वा, उपअभियंता विशाल लेंगरे उपस्थित होते. माळी म्हणाले की पावसाळ्यात रस्त्यावर खड्ड्यांचं प्रमाण वाढतं, त्यामुळे वाहतुकीला त्रास होतो. प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करावं, यानंतर मोबाईल नंबरद्वारे रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि मगच हे ॲप पुढील प्रक्रियेसाठी कार्यरत होणार आहे. संबंधित रस्त्याचा फोटो काढून ॲपवर टाकताना गुगल मॅपमुळे लोकेशनसह त्याचीच माहिती संबंधित सहाय्यक अभियंत्यांना मेसेजद्वारे उपलब्ध होणार आहे. या तक्रारीचं निवारण अवघ्या 4 दिवसात करण्यात येणार आहे.